कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःख हारी तुजवीन शंभो मज कोण तारी. नमस्कार फ्रेंड्स, हिंदू धर्मात भगवान शंकराच्या भक्तांची संख्या अगणित आहे. शिवदैवत अतिशय प्रिय आहे. भगवान शंकराची दृष्टी सदैव आपल्या भक्तांवर असते. जो श्रद्धेने शिवाची भक्ती करतो त्याला ते प्रसन्न होऊन अगदी सढळ हाताने तो जे इच्छिल ते फळ देतात. असा पूर्वापार लौकिक आहे. आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने आपण या शिवस्तुतीची माहिती, महत्त्व आणि पठणाचे लाभ बघणार आहोत. धार्मिक ग्रंथात सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही नियमितपणे रोज किंवा वेळेअभावी दर सोमवारी भगवान शिवशंकराचे स्तुतिपठण कराल तर तुमची प्रत्येक मनोकामना भोळा महादेव नक्कीच पूर्ण करणार. सोमवारी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर शिवलिंगासमोर आसन घालून बसावे. धूप दीप लावावा. भगवान शंकराच्या पिंडीला पाण्याचा अभिषेक करावा. चंदन, बेलपत्र, धोत्र्याचे फूल इत्यादी अर्पण करावे. त्यानंतर नैवेद्य दाखवावा व शिवस्तुतीचे पठण करावे. शिवस्तुतीच्या पठणाने सर्व भौतिक सुखाची प्राप्ती होते. मन नेहमी प्रसन्न आणि आनंदी राहते. याच्या पठणाने मानसिक विकार दूर राहतात व आत्मविश्वास वाढतो. शिवस्तुतीमुळे भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात. कुटुंबात नेहमी सुखशांती राहते. शिवस्तुती ही अवघ्या 31 श्लोकांची असून विलक्षण प्रभावी आहे. या महाशिवरात्रीला तुम्ही या स्तोत्राचे पठण करावे. उपवास करून संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन भोलेनाथांचे दर्शन घ्यावे. हर हर महादेव. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.